रविवार म्हणजे सुट्टीचा दिवस, मुलांना अभ्यासातून थोडीशी विश्रांती मिळते आणि मुलांसाठी आपण थोडंसं काहीतरी वेगळं केलं पाहिजे, म्हणजे मुलांना आनंद मिळतो आणि मुलंही फ्रेश होतात. आज मस्त अशी गरमागरम खिचडी बनवणार आहे मुलांसाठी. चला तर मग हे मस्त असे मिक्स खिचडी कशी बनवायची ते पाहूया. यामध्ये टाकण्यासाठी घेतलेला आहे गाजर, टोमॅटो, बटाटा, मटकी, सोयाबीनची वडी भिजू घातलेली आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही याच्यातलं सामान कमी जास्त करू शकता. तुम्हाला काही टाकायचं नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. शेंगदाणे घेतलेले आहे, वांगं घेतलेलं आहे, शेवग्याच्या शेंगासुद्धा घेतलेल्या आहे आणि तांदूळ घेतलेले आहे आणि मूग डाळ, मसूर डाळ आणि तुरीची डाळ या तिन्ही डाळी यामध्ये टाकलेल्या आहे आणि लसूण, कढीपत्ता, कोथिंबीर आणि मसाले हे सर्व तर लागणारच आहे. आणि इकडे पातेलं ठेवलेलं आहे गरम करायला. आता यामध्ये आपण तेल टाकून घेऊया. तेल छान गरम होऊ द्यायचं आहे आणि त्यामध्ये आता आपण टाकून घेऊया मोहरी. मोहरी तडतडलेली आहे. आता यामध्ये टाकूया शेंगदाणे. शेंगदाणे सर्वात आधी टाकायचे म्हणजे खमंग भाजतात. गॅस कमी केलेला आहे. आता शेंगदाणे टाकून मस्त मिक्स करूया आणि एका मिनिटासाठी असेच आपण फ्राय होऊ देऊया, म्हणजे छान असे खमंग होतात. शेंगदाणे भाजलेले आहे. आता यामध्ये आपण टाकूया लसण आणि अद्रकाची थोडीशी पेस्ट करून घेतलेली आणि कांदा कापून घेतलेला आहे उभा, तो सुद्धा यामध्ये टाकून दिलेला. कांदा भाजलेला आहे. आता यामध्ये आपण उभी कापलेली हिरवी मिरची, वांग आणि शेवग्याची शेंगा टाकून घेतलेल्या, त्यासुद्धा यामध्ये छान असं मिक्स करूया. आणि तमालपत्र टाकलेली आहे 2. तुम्हाला यामधल्या काही भाज्या आवडत नसतील तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता किंवा यामध्ये अजून तुम्हाला आवडीच्या भाज्या ॲड करू शकता. 2 मिनिटे छान तेलामध्ये फ्राय झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण बटाटे टाकून घेऊया. बटाट्याची मी सालं नाही काढलेली, तसाच कापून घेतलेला आहे आणि 2 छोटे बटाटे घेतलेले. आता यामध्ये आपण हे मिक्स करून घेऊया आणि गाजर टाकून घेऊया लगेच. तुम्हाला गाजर नसेल आवडत तर नाही टाकलं तरी चालेल, ऑप्शनल आहे. पण आपण पूर्ण व्हेजिटेबल टाकल्यामुळे मुलांना ही पौष्टिक खिचडी तयार होते. आणि टमाटासुद्धा टाकून घेतलेला आहे एक. आणि तसंही मुलं भाज्या खायला खूप नखरे करतात, त्यामुळे अशी मिक्स व्हेजिटेबल खिचडी मुलांना दिली तर मुलं खूप आवडीने खातील आणि मुलांच्या पोटामध्ये पौष्टिक भाज्यासुद्धा जातील. आता हे छान असं मिक्स झालेलं आहे. यामध्ये आपण मटकी टाकून घेऊया. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कडधान्यसुद्धा घेऊ शकता भिजलेले, तुमच्याकडे अवेलेबल असतील तर. आणि कढीपत्ता, कोथिंबीरसुद्धा यामध्ये थोडीशी टाकून घेतलेली आहे. मटकीमुळे खूप छान चव येते आपल्या या खिचडीला. आणि मिक्स कडधान्याची खिचडी कशी बनवायची ते सुद्धा मी व्हिडिओ शेअर केलेला आहे. मिक्स कडधान्याचे वडे, खूप साऱ्या पौष्टिक रेसिपी आहे चॅनलवरती मंडळी, तुम्ही जाऊन बघा बघितल्या नसेल तर. आता हे पूर्ण छान असं मिक्स झालेलं आहे. आणि सर्वात शेवटी आपल्याला यामध्ये सोयाबीनच्या वड्या टाकायच्या आहे भिजलेल्या. यामध्ये वडे ह्या मिक्स करून घेऊया आणि मसाले टाकूया. मसाले तुमच्या आवडीचे तुम्ही कोणतेही घेऊ शकता. मी घेतलेला आहे कांदा मसाला, गरम मसाला, किचन किंग मसाला, थोडंसं लाल तिखट, हळद घेतलेली आहे. तुमच्या आवडीचे तुम्ही कुठलेही मसाले घेऊ शकता आणि मिक्स करून घेऊया.
मिक्स झालेला आहे. आता आपण असेच 2 मिनिटे ठेवूया आणि नंतर यामध्ये आपण गरम पाणी टाकूया. गरम पाणी टाकल्यामुळे खिचडीला छान अशी चव येते. तांदूळ घेतलेले आहे आपण 2.5 ग्लास आणि आपल्याला पाणी लागणार आहे 5 ग्लास. तांदळाच्या प्रमाणे तुम्हाला पाणी कमी जास्त लागू शकतं. आणि यामध्ये मी अजून थोडंसं पाणी टाकते आहे आणि याच्यावरती झाकण ठेवायचं आहे, म्हणजे लवकर उकळी येते. तोपर्यंत आपण तांदूळसुद्धा स्वच्छ असे धुवून घेऊया. तांदूळ तुम्ही तुमच्या आवडीचा कुठलाही घेऊ शकता. मी मदर इंडिया तांदूळ घेतलेले आहे आणि त्यामध्ये 3 प्रकारच्या डाळी वापरलेल्या. तुमच्या आवडीच्या तुम्ही डाळी यामध्ये टाकू शकता. आता यावरती आपण झाकण ठेवूया, म्हणजे लवकर उकळी येते. तांदूळ स्वच्छ धुवून झालेले आहे आणि आता उकळीसुद्धा छान आलेली आहे. आता यामध्ये आपण हे तांदूळ टाकून देऊया आणि गॅसची फ्लेम आता लो करायची आहे आपल्याला. लो फ्लेमवर छान असे 10 ते 12 मिनिटे आपण हे शिजवून घ्यायचे आहे. तांदूळ टाकून झालेले आहे. आता आपण एकदा मिक्स करूया आणि यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ टाकून झाल्यानंतर आपण एकदा पुन्हा हे मिक्स करूया आणि यावरती आपण झाकण ठेवून देऊया, म्हणजे वाफेने छान असा शिजतो. आणि 5 मिनिटानंतर पुन्हा एकदा आपण चेक करूया. पाणी तुम्हाला जर कमी वाटलं तर थोडंसं गरम पाणी तुम्ही यामध्ये ॲड करू शकता, पण मला गरज नाही वाटत आहे. मिक्स करून पुन्हा याच्यावरती झाकण ठेवलेलं आणि लो फ्लेमवर आपण हा भात शिजवून घेऊया. आणि 10 ते 12 मिनिटानंतर आपण पुन्हा चेक करूया भात शिजला आहे का नाही ते. झाकण काढलेलं आहे, आता चेक करूया. परफेक्ट असा शिजलेला आहे. पाण्याची पुन्हा आपल्याला गरज नाही पडलेली, मस्त असा शिजलेला आहे. चला आता वाढायला घेऊया. मुलं वाट बघत आहेत कधीचा भात शिजतोय, कधी आपण खिचडी खातोय ते. मुलं जमा झालेली आहे. माझ्या मुलीच्या मैत्रिणी, त्यांचा आजचा रविवारचा सुट्टीचा दिवस होता, त्यांना खिचडी खायची होती. मुले जेवण्यासाठी बसलेली आणि त्यांचा हट्ट होता याच पत्रावळीवर जेवायचं आहे, त्याच्यामुळे मी या पत्रावळीवर त्यांना दिलं आणि सर्वांनी मस्त या खिचडीचा आनंद घेतला. मुलांना शाळा, ट्युशन, अभ्यास यामधून थोडासा निवांत वेळ मिळावा आणि त्यांना आनंद मिळावा यासाठी मी मुलांना काहीतरी असं देत असते करून खाण्यासाठी आणि त्यांच्या मैत्रिणीमध्ये मिळून मिसळून ते एन्जॉय करतात. मुलांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघूनच मला खूप समाधान वाटलं. मुलांना खूप खिचडी आवडली, त्यांनी पोटभर खाल्ली आणि रविवारचा दिवस छान असा एन्जॉय केला. मंडळी, तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. बाय बाय मंडळी.